नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. चला तर आज आपण बघूया बोट व प्रवाह यावरील प्रश्न. बघा, बोट व प्रवाहावरील प्रश्न यावरील व्हिडिओ तुम्ही जर हा माझा पूर्ण बघितला तर यानंतर तुमचा बोट व प्रवाह यावरील कोणताही प्रश्न चुकणार नाही. परंतु व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही आणि त्या अगोदर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. आपल्या चॅनलवरील हा पहिला व्हिडिओ आहे. चला तर बघा, आता बोट व प्रवाह प्रवाह यावरील प्रश्न सोडवण्याआधी तुम्हाला मी काही कन्सेप्ट सांगतो. ते कन्सेप्ट जर तुम्ही का लक्षात ठेवले तुम्ही अगदी काही सेनामध्ये अशा प्रकारचे प्रश्न सोडू शकता. त्यानंतर तुम्ही कोणत्याही एक्झामला आलेले प्रश्न घ्यायचे आहेत आणि प्रश्न सोडून पाहायचे आहेत. बघा, तुम्हाला स्क्रीनवर प्रश्न दिसत असेल, अशा प्रकारचा प्रश्न हे आपण काही सेकंदात सोडू शकतो. त्या पहिले एक कन्सेप्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण कन्सेप्ट काय मित्रांनो, काहीच नाही, एकदम सोपी कन्सेप्ट आहे. आता X Y, X plus Y आणि एक्स मायनस वाय, आता एवढी जर का तुम्ही कन्सेप्ट लक्षात ठेवली तर तुमचा बोट व प्रवाहावरील यावरील एकही प्रश्न चुकणार नाही. एक्स म्हणजे काय मित्रांनो, तर स्वतःचा वेग, स्वतःचा वेग म्हणजे जी काही बोट असेल मित्रांनो यालाच आपण म्हणतो संत पाण्यातील वेग. बघा, संत पाण्यातील म्हणतो किंवा स्वतःचा वेग सुद्धा म्हणू शकतो. बोटीचा स्वतःचा वेग जर काढायचा असेल तर आपण एक्स ची व्हॅल्यू काढणार आहेत आणि जर का आपण प्रवाह प्रवाहाचा वेग काढायचा असेल तर आपण वाय ची व्हॅल्यू काढणार आहेत. आणि जर का मित्रांनो बोट हे प्रवाहाच्या दिशेने जात असेल, बघा प्रवाहाच्या दिशेने जात असेल तर आपण एक्स प्लस वाय ची व्हॅल्यू काढायची आहे. आणि जर का आपण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आपल्याला काढायला सांगितले असेल तर आपण एक्स मायनस वाय काढायचे आहे. बघा, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. आता एवढं जरी आपल्याला विचार माहीत असेल तर आपण कोणताही प्रश्न हा सॉल्व्ह करू शकतो. आणि साहजिकच आहेत, आपल्याला एवढेच प्रश्न हे एक्झाममध्ये बघायला मिळतात, जे की संत पाण्यातील बोटेचा वेग, प्र-, प्रवाहाचा वेग, बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग आणि बोटेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, इतक्या प्रकारचे प्रश्न आपल्याला बघायला मिळतात आणि ह्या कन्सेप्टच्या आधारे आपण सोडू शकतो. आता त्याआधी मित्रांनो आपल्याला एक्स प्लस वाय आणि एक्स मायनस वाय हे काढता आलं पाहिजे. जसं की बघा, एक्स प्लस वाय जर काढायचं असेल, आपल्याला एक्स प्लस वाय आणि एक्स मायनस वाय दिला असेल तर आपण जर का आपल्याला एक्स ची किंमत काढायची असेल तर आपण कसं करायचं, या दोन्हीची अंक दिला असेल, जे हिचे, जे हिचे टोटल दिले आहे, समज हिची दहा आणि हिची पंधरा दिले आहे, आपल्याला एक्स ची किंमत काढायची असेल तर ह्या दोन्हीची बेरीज करायची, म्हणजे दहा प्लस पंधरा भागेला दोन करायचं, म्हणजे हे होतात पंचवीस भागेला दोन. हे जर आपण केलं तर याचं उत्तर बारा पॉईंट पाच येतं, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू आपल्याला बारा पॉईंट पाच मिळेल. जर का आपल्याला वाय ची किंमत काढायची असेल तर ह्या दोन्हीची वजाबाकी करायची, म्हणजे पंधरा मायनस दहा भागेला दोन करायचं, म्हणजे हे येईल पाच भागेला दोन, म्हणजे हे येईल दोन पॉईंट पाच. अशा प्रकारे हे आपण काढू शकतो. हे जर आपल्याला इक्वेशन काढता आलं तर आपण अशा प्रकारचे प्रश्न हे सॉल्व्ह करू शकतो. चला बघा, आता प्रश्न आपल्याला काय म्हणतो, आपण एक एक करून प्रश्न या आधारे सोडून ठेवू सोडूयात. त्या पहिले हे तुम्ही नोट करून ठेवायचं आहे आणि चला याच्याच आधारे आपण प्रश्न सॉल्व्ह करूयात. बघा, आपल्याला पहिला प्रश्न काय म्हणतो, बघा स्क्रीनवर दिलेला आहे तुम्हाला तो प्रश्न. बघा प्रश्न वाचू.
एक बोट प्रवाहाच्या दिशेने सतरा किलोमीटर पर आवर या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने अकरा किलोमीटर जाते, तर बोटेचा संत पाण्यातील व प्रवाहाचा वेग काढा. आता आपल्याला काय म्हटलंय, संत पाण्यातील. आता मी तुम्हाला अगोदर सांगितलं संत पाण्यातील म्हणजे एकची व्हॅल्यू काढायची आहे आणि त्यानंतर आपल्याला म्हटलं आहे प्र-, संत पाण्यातील आणि प्रवाहाचा वेग. प्रवाहाचा वेग यासाठी आपण काय मांडलं तर वाय. आता एकची किंमत काढायची आणि वायची किंमत काढायची आहे. बघा आता आपल्याला जे अमाऊंट दिले आहेत ते ठेवायचं. एक बोटेचा प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने म्हणजे एक्स प्लस वाय मानलं होतं आपण. प्रवाहाच्या दिशेने किती वेग दिला आहे आपल्याला, सतरा किलोमीटर. त्यानंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने दिला आहे म्हणजे प्रवाहाच्या दिशेने एक्स मायनस वाय मानलं, ते दिलं आहे आपल्याला अकरा किलोमीटर. आता आपल्याला एकची किंमत काढायची आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलं हे इक्वेशन आपल्याला सोडवता आलं पाहिजे. एकची किंमत सांगायची काढायची असेल तर या दोन्हीची बेरीज करायची आणि त्याला अर्धे करून घ्यायचं, म्हणजे सतरा प्लस अकरा भागेला दोन करायचं, म्हणजे हे वीस आणि हे होतं अठ्ठावीस भागेला दोन, म्हणजे याची किंमत येईल चौदा किलोमीटर. बघा म्हणजे एकची किंमत आपल्याला मिळाली चौदा, म्हणजे बोटेचा संत पाण्यातील वेग हा चौदा किलोमीटर असेल. आता वायची किंमत काढायची, वाय वाय म्हणजे प्रवाहाच्या दिशेने वेग, प्रवाहाच्या दिशेने वेग काढायचा असेल तर आपण काय म्हटलं, वायची किंमत काढायची असेल तर याची वजाबाकी करायची, त्याला अर्ध करायचं, म्हणजे सतरा मायनस दोन, बघा म्हणजे सतरा मायनस अकरा भागेला दोन करायचं. आता सतरा मधून अकरा गेले तर आपल्याकडे उरतात सहा भागेला दोन. बघा आपल्याकडे उर राहतात सहा भागेला दोन, जर याचं केलं तर तीन किलोमीटर, म्हणजे आपल्याला प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर मिळाला. बघा अशा प्रकारचे प्रश्न हे आपण सॉल्व्ह करू शकता. बघा याच प्रकारचा प्रश्न जर तुम्हाला समजला नसेल तर मी पुढील प्रश्न घेतो, त्यावरून तुम्हाला निश्चितच कळेल. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. आणखी यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते सुद्धा मी तुम्हाला इथे घेणार आहे. बघा याच प्रकारचा दुसरा प्रश्न आहे, तो बघा, तो सुद्धा वाचा. बघा तुम्हाला स्क्रीनवर प्रश्न दिसत असेल. बघा प्रश्न काय म्हणतो बघा, एक बोट प्रवाहाच्या दिशेने तीस किलोमीटर या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चोवीस किलोमीटर जाते, तर बो बोटेचा व संत पाण्यातील प्रवाहाचा वेग किती. आता बघा आपल्याला काय काढायचं आहे, बोटेचा संत पाण्यातील म्हणजे एकची किंमत काढायची, आपल्याला इथं काढायला सांगितलं एकची किंमत आणि प्रवाहाचा वेग. आता प्रवाहाचा वेग आपण काय मानला तर वाय, वायची किंमत काढायची. हे जर आपल्याला माहित असेल काय काढायचं आहे तर आपण ठेवून घेऊया इक्वेशन मध्ये. बघा एक बोट प्रवाहाच्या दिशेने तीस किलोमीटर, प्रवाहाच्या दिशेने म्हणजे एक्स प्लस वाय, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे एक्स मायनस वाय. आता इथं व्हॅल्यू ठेवून घेऊ, आपल्याला इथं दिलाय तीस किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने दिलाय चोवीस किलोमीटर. आता हे एवढं जर आपल्याला माहित असेल, तुम्हाला मी अगोदर सांगितलंय तुम्हाला हे काढता आलं पाहिजे, एकची व्हॅल्यू आणि वायची व्हॅल्यू इथे काढता आली पाहिजे. एकची व्हॅल्यू काढण्यासाठी या दोन्हीची वजाबाकी करायची. आता आपण जागेवरच करूया, तीस मधून चोवीस गेले सहा राहतात, सहा भागीला दोन केलं आपल्याकडे तीन किलोमीटर, म्हणजे बोटेचा प्र-, संत पाण्यातील वेग आला तीन किलोमीटर. आता वायची व्हॅल्यू काढायची, जागेतच काढून घेऊयात. इथे इथे बघा आपल्याला एकची किंमत काढायची आहे तर बेरीज करावं लागेल. मी तुम्हाला चुकीनं वजाबाकी सांगितली, बेरीज करावं लागेल म्हणजे हे तर चौपन्न, बघा हे तर चौपन्न, चौपन्न भागीला दोन करायचं म्हणजे बेदुने चार, बेदुने चार, बेसाती चौदा, तर हे तर सत्तावीस किलोमीटर. आणि आपल्याला वायची किंमत काढायची असेल तर या दोन्हीची वजाबाकी करायची, तीस मधून चोवीस गेले सहा राहतात, भागीला दोन केलं तीन किलोमीटर, म्हणजे प्रवाहाचा वेग येईल तीन किलोमीटर.
म्हणजे याचं उत्तर सत्तावीस किलोमीटर संत पाण्यातील वेग आणि तीन किलोमीटर प्रवाहाचा वेग असं ह्या प्रश्नाचं उत्तर असेल, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक एक मध्ये दिलेलं आहे. बघा मित्रांनो, यावरील आणखी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात बघा, तुम्हाला स्क्रीनवर दुसरा प्रश्न दिसत आहे आणखी. एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने तीस किलोमीटर व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने अठरा किलोमीटर प्रत्येकी पाच तास जातो. आता इथं आपल्याला तास गिवन आहेत, बघा पाच तास दिलेला आहेत. आता तास दिलाय तरी काही वेगळं नाही मित्रांनो, फक्त आपल्याला भाग द्यायचा आहे. जातो तर प्रवाहाचा वेग काढा. आता आपल्याला पहिले काय काढायचं ते बघा, प्रवाहाचा वेग काढायचा. प्रवाहाच्या वेगासाठी आपण एक्स मानलं होतं, एक्सची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. आता काय दिलं, एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने, बघा प्रवाहाच्या दिशेने म्हणजे एक्स, प्रवाहाच्या दिशेने म्हणजे एक्स प्लस वाय आपण मानलं होतं प्रवाहाच्या दिशेने किती किलोमीटर, तीस किलोमीटर. किती तासात जातो तर सहा तासात जातो, हे सुद्धा माहित पाहिजे. सॉरी, आपल्याला पाच तास म्हटलं आहे, पाच तासात जातो म्हणजे याचा भागाकार करून पाच सेकंद तीस म्हणजे सहा. आणि त्यानंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने x minus y, x minus y किती अठरा, किती तासात तेवढ्याच म्हणजे पाच. तर हे जर आपण सोडवलं पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पाच सेकंद तीस. आणि आता बघा आपल्याला वायची किंमत काढायची, वायची किंमत काढायची राहिली तर या दोन्हीची वजाबाकी करून त्याला हा दोन डिवाइड करायचं आहे, म्हणजे सहा म्हणून तीन पॉईंट बघा सहा मायनस तीन पॉईंट सहा भागीला दोन केलं तर याचं उत्तर आपल्याला मिळतं एक पॉईंट दोन किलोमीटर पर आवर. हे वायची किंमत असेल, वायची किंमत म्हणजे प्रवाहाचा वेग. बघा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला शेअर करायचं आणि व्हिडिओ सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि नोटिफिकेशन बेलला सुद्धा प्रेस करायचं. बघा आणखी एक प्रश्न बघा याच प्रकारचा, एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने अठ्ठेचाळीस किलोमीटर व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तीस किलोमीटर प्रत्येकी सहा तासात पोहतो तर प्रवाहाचा वेग काढा. आता पुन्हा आपल्याला प्रवाहाचा वेग विचारला आहे, प्रवाहाचा वेग म्हणजे वाय, वायची किंमत किती हे आपल्याला काढायचं आहे. आता बघा एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने, दिशेने म्हटलं आहे तर एक्स प्लस वाय अठ्ठेचाळीस किलोमीटर किती तासात पोहतो, सहा तासात म्हणजे सात बेच्या साईन आठ अठ्ठेचाळीस. आणि त्यानंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध म्हणजे एक्स मायनस वाय किती तीस किलोमीटर, किती सात सहा पंच तीस. आता वायची किंमत काढायची, वायची किंमत काढायची म्हणजे दोन्हीची वजाबाकी करून त्याला दोन डिवाइड करायचं आहे. आठामधून पाच गेले तीन राहतात, तीन भागीला दोन केलं तर आपलं उत्तर एक पॉईंट पाच किलोमीटर पर आवर येईल, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक दोन मध्ये दिसत आहेत. बघा मित्रांनो यावरीलच प्रश्न, आणखी एक प्रश्न बघा काय म्हणतो आपल्याला ते. बघा तुम्हाला स्क्रीनवर प्रश्न दिसत असेल, एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने पंधरा किलोमीटर पर आवर या वेगाने पोहते, जर प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर असेल तर त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती. बघा दिसायला प्रश्न खूप हार्ड दिसत असला तरी प्रश्न हा एकदम सोपा आहे. बघा आपल्याला पहिले काय काढायचे ते बघा, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशा म्हणजे मित्रांनो आपण आप-, विरुद्ध दिशेसाठी आपण काय मानलो होतो एक्स मायनस वाय. बघा विरुद्ध दिशेसाठी आपल्याला एक्स मायनस वायची किंमत काढायची आहे. आता एक्स मायनस एक्स मायनस वायची किंमत काढण्यासाठी बघा आपल्याला काय काय घेऊन दिलेलं आहे. एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने पंधरा किलोमीटर, प्रवाहाच्या दिशेने मी काय म्हटलं, प्रवाहाच्या दिशेने म्हटलं तर एक्स प्लस वाय घ्यायचं, एक्स प्लस वायची किंमत आपल्याला दिली आहे पंधरा किलोमीटर. आणि त्यानंतर वेगाने पोहतो जर प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर, प्रवाहाचा वेग वेग म्हणजे वाय मानलं होतं, प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर असेल तर त्या व्यक्तीच्या प्रवाहाच्या दिशेच्या विरुद्ध दिशेने विरुद्ध दिशा काढायच्या आहेत. आता बघा मित्रांनो, वायची किंमत आपल्याला तीन दिली आहेत. बघा मी हे थोडं खाली लिहून घेतो म्हणजे तुम्हाला त्वरित लक्षात येईल. वायची किंमत आपल्याला तीन दिली आहेत. आता मी काय वायची किंमत इथं तीन ठेवली. आता तीन मध्ये काय मिसळावं म्हणजे आपल्याला पंधरा येईल. या दोन्हीची बेरीज तर पंधरा आहे ना, तर आपण म्हणू शकतो की एकची किंमत बारा असेल तेव्हाच या दोन्हीची टोटल पंधरा होईल ना. आता एकची किंमत आपल्याला बारा मिळाली, वायची किंमत तीन मिळाली, तर आपल्याला काय काढायचं, एक्स मायनस वाय काढायचे. आता इथे किंमत ठेवू, बारा मायनस तीन बरोबर बारा मधून तीन गेले नऊ, तर या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो नऊ किलोमीटर पर आवर, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक एक मध्ये दिसत आहे. बघा मित्रांनो, हे एकदम सोपी प्रकारचा प्रश्न होता, परंतु आपल्याला दिसायला खूप लेंदी दिसत असला त्यामुळे आपल्याला वाटलं की खूप हार्ड असेल. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायचं, चॅनलला शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे. अशा प्रकारचे तुम्हाला एक्झाममध्ये जे प्रश्न.